हॅलो, नमस्कार. सो आत्ता इथे वाजले आहेत रात्रीचे 11. तुम्हाला दाखवते मी, हे बघा. सो मला हे दाखवायचं होतं की इथे आता समर चालू झाला आहे. सो रात्री 11 वाजता पण इथे किती जास्त लाईट आहे तुम्हाला आता दिसत असेलच. मी पटकन तुम्हाला बॅक कॅमेराने सगळं दाखवते. सो आत्ता इथे समर चालू असल्यामुळे रात्री जवळजवळ 11:30 11:45पर्यंत हा असाच उजेड असतो आणि सनराईज पण लगेचच 4 तासात परत सनराईज व्हायला लागतो. सो आता असं इकडे वातावरण आहे आणि आता पूर्ण समरमध्ये इकडे असंच असणार आहे. आपल्याला दिवस मोठा आणि रात्र लहान असं इथे बघायला मिळतं. पण हे जेव्हा मी आता फर्स्ट टाईमच इकडे आले आणि नवीन असं हे फर्स्ट टाईम बघायला मला हे इतकं वेगळं वाटलेलं. सो म्हणून म्हटलं तुम्हालाही हे नक्की दाखवावं.